चालू आहे, चालू आहे.
आता वरती घ्यायचा हळूहळू. या वरती.
या.
थांब, थांब, ये, थांब, थांब.
तिकडून गाड त्या साईडला जा.
ठीक आहे दादा.
हळू आहे, हळू हळू हळू, निश्चल निश्चल, हळू.
स्लो स्लो स्लो, हळू.
हळू हळू, निश्चल निश्चल, अँकर.
बरोबर तुमच्या अंगाखाली.
अँकर, अँकर निस्टल. खाली आहे. स्लो डाऊन करा, स्लो करा.
Stand by.
पायाने वरता, हाताने वरता आले तर बघा.
धर दुसरा हाताने खाली.
आता धर धर त्याला आता.
ओके.
ओके.
आशा.
त्याला बांध. त्याला आहे तशी बांध.
एक मिनिट.
सोडू नका, सोडू नको, सोडू नको जरा.
त्यांना म्हणा खाली जा की व्हायचं.
ए, तो अँकर काढ, अँकर काढ, खाली नको जाऊ.
त्यांना
थांबा थांबा थांबा, गडबड नका करू, गडबड नका करू. काढतो, काढतो ते सगळं.
वर घ्या, वर घ्या.
ए, तो कॅमेरा, कॅमेरा पण वर घ्या.
ए, थांब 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 थांब.
ए, गडबड करू नको रे आता, फक्त धरून ठेव, धरून ठेव.
रशी दे.
ठीक आहे. अरे काम कर ना ए मित्रा.
तुझी सोडून दे.
सोड सोड रश्यान त्यांना दे.
ती नको.
अरे यार.
ती लय लहान.
तुझी सोड, तू तुझी सोड. थांब जरा.
आणि काय नको सोडू.
नको सोडू, हाय हाय.
दे पटकन.
सेट करत ठेव फक्त तिथं, बाकी काही करू नका.
कालवा करू नका, आले वरती, उगाच शांत राहा जरा.
दादू, अमित, हँडलूज द्या. अँकर ओढू का?
थांबा थांबा, काही बोलू नका.
थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा.
हे कशाला रे अडकवलंय?
आम्हीची ओढू नको.
नाही, पण हे अडकवून
ठीक आहे, ठीक आहे. बोला बाई. नाही, बोल भाऊ.
थांब थांब, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
दा.
एक कॅमेरा अडकलाय.
कॅमेरा वगैरे वडा.
अँकर वाडा.
कॅमेरा काढा बाहेर.
हळू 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 हळू. येऊ दे, येऊ दे, काय नाही विषय.
धर ना तू. सोडा.
हळू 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 दादा.
हे धर इथं. दादा, ही रोप धरा, ओढू नका फक्त.
आम्ही अँकर अडकलाय.
अमित, अँकर.
तुला लागत सावध.
हळू हळू हळू.
थांब थांब मला.
थांब थांब, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
येऊ दे अमित, हळू घ्या.
ते सोडा. हे तिकडचं कनेक्शन काढ.
दादा, हे आणले का? गळे तिथं त्याला.
ए, सोड खाली लूज.
दोन्ही पाय लाव.
हो हो.
दोन्ही पाय लाव.
का बाजूला.
मागच.
हे सर, काय ते जरा मागे.
मागं सरका ना.
सरका मागे जरा.
दादा, जरा मागं सरका ना.
नंतर फोटो काढ.
प्लीज जरा.
एक मिनिट थांबा जरा.
ए, माग सरा.
हो, कोण आहे नाही का? स्टाफ कोण आहे का?
सरका मागे. वर आल्यावर दिसणार आहे. चला वा मागे, चला मागे.
आणि ते तू इकडं.
एकच जोरा.
एकच जोर दे.
हा.
हळू घे.
हा.
हा, हळू घे.
किती काय करते ते?
ए, वडा! सुजित वड. सुजित, हळूहळू वड.
ए, या सौर्या, मदत करा जरा वाईस.
हळू घे.
घे घे.
आपलं हे इथं.
ए, स्टॉप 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 स्टॉप.
हे साईडला घे पहिल्यांदा.
जरा जरा अजून चार पाच जणांनी धरा.
ए, धरू लागा ना, धरू लागा ना आता. जवळ कोण म्हणतो जवळ?
ए, त्या दगडाला नको धरू.
आता नाही, आता पळून जाणार सगळी.
हात दे, हात दे, हात दे.
का?
दादा, शूटिंग नका काढू प्लीज. विनंती आहे.
हम्म? नाही नाही, रेस्क्यू टीमचं लागणार ना.
नाही नाही, ते ब्लर करणार सगळं.
पाणी देऊ का?
आकडले ना.
हम्म?
ब्लड हे होतं.
तेलाच्या बाटल्या ठेवल्यात बॉक कॅरेट मध्ये.
दिसलं का? डोकं फुटलं. वाटतंय का? ब्लड आहे ना त्यांचं. हा, ऊन झालं आता तिथं. ते आत्ता काढत पण नाही. हा. ते आता खाली हे सगळं.
थांबा, बरोबर थांबा.
बरोबर, हळू.
बरोबर थांबा, गडबड नका करू. दुसरा घे बरोबर.
जा ना आता बाहेर तिकडे.
ती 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 माणसं
काल काल दुपारी 12 वाजता.
पाऊस आहे. स्टेशन आणणार.
हा.
तिथं आणणार.
ए, वरती आहे, चला.
हा, एक दोन हा.
हळू वडा, वडा.
ए, बाकीची मागे सरका.
हे लागेल तिकडे बघ.
म्हटलं उंड.